Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. शिंदेंचा पुण्यावर डोळा, पण ठाकरेंच्या शिलेदारानं थोपटलं दंड. निवडणुकीआधी गळती रोखण्यासाठी घेतला मोठा निर्णय. काय घडतंय पुण्यात, जाणून घेऊया बातमीमध्ये सविस्तर. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेची मोठ्या प्रमाणात गळती सुरू असल्याचं पाहायला मिळत होतं. विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे गटाला रिकाम्या हाती परतावं लागल्याने आता पुण्यात शिंदे गट ॲक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यात लक्ष घालण्यास सुरुवात केल्याने आता वसंत मोरे यांनी सूत्र हातात घेतली आहेत. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पक्षाला आणखी गळती लागण्याची शक्यता असताना शहराध्यक्ष संजय मोरे आणि वसंत मोरे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. पुण्याचे शहराध्यक्ष संजय मोरे आणि वसंत मोरे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेत पुण्यातील कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी वेळ मागितली. त्यानंतर आता उद्धव ठाकरे पुण्यातील शाखा प्रमुखांना भेटणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात ठाकरे गटाला गळती लागली आहे. 5 माजी नगरसेवक आणि माजी आमदार महादेव बाबर यांनी ठाकरेंची साथ सोडल्याने ठाकरे गटाला पुण्यात मोठा धक्का बसला होता. अशातच पुण्यातील ठाकरे गटात मोठी अस्वस्थता असल्याची चर्चा असताना संभाव्य फूट रोखण्यासाठी आता स्वतः उद्धव ठाकरे मैदानात उतरणार आहेत. महादेव बाबर यांच्यासोबतच माजी आमदार चंद्रकांत मोकाटे हे देखील शिंदे सेनेच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे पुण्याची गळती रोखण्यासाठी वसंत मोरे यांनी स्वतः पुढाकार घेतल्याचं पाहायला मिळतंय. आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंचा पुणे दौरा महत्त्वाचा ठरणार आहे. दरम्यान मी राज्याचा उपमुख्यमंत्री असून मला कुणीही भेटू शकतो. मी कधीही कोणासोबतही दुजाभाव केलेला नाही. तुम्हाला आताच का शंका येत आहे? पुण्यात शिवसेना मजबूत असून आणखी मजबूत होणार असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी सूचक संकेत दिले होते. त्यावर आता वसंत मोरे ॲक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद.